सांगली लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. मात्र महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याने शहकट शहाचे राजकारण होऊ लागले आहे. महाविकास आघाडीने शिवसेनेला मतदारसंघ सोडल्याने काँग्रेसप्रेमी नाराज झाले आहेत. अशातच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी चंद्रहार पाटील यांचा प्रचार करण्याचे आवाहन केले आहे. एकीकडे युवा नेते विश्वजित कदम यांनी चंद्रहार पाटलांचा प्रचारही सुरू केला असताना तर दुसरीकडे काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या खणभागात काँग्रेसचे माजी नगरसेवक तौफिक शिकलगार, सुधीर जाधव यांच्यासह निष्ठावंत कार्यकर्त्यांनी उघड उघड काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशालदादा पाटील यांचा प्रचार सुरू केला आहे. खणभागातील घरोघरी पाम्पलेट देऊन पाकिटाला मतदान करण्याचे आवाहन केले जात आहे. काहीही झाले तरी खणभागाचा बालेकिल्ला अबाधित तर राखूच, पण विशालदादांच्या विजयात खणभागाचा सिंहाचा वाटा असेल असा विश्वास काँग्रेस निष्ठावंत कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
हम तुम्हारे साथ हैं.
पोचणार.
विशाल दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विशाल दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पण सचिनचं उघडायचं होतं. सचिनचं उघडले.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.